नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आता राहुल गांधी वर्सेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, म्हणजे जेव्हापासून नरेंद्र मोदी 2014पासून पंतप्रधान झालेत तेव्हापासून अशी एक लढाई निर्माण झाली की नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी. आता राहुल गांधींचं नेतृत्व लोकांनी किती स्वीकारायचं किती नाही हा काँग्रेसचा किंवा त्या लोकांचा प्रश्न आहे. पण राहुल गांधींना वारंवार प्रोजेक्ट केलं जातं आणि राहुल गांधी वारंवार त्यामध्ये फेल होतात. आता 2019मध्ये राहुल गांधींनी भ्रष्टाचाराचा आरोप चिटकवण्याचा वारंवार प्रयत्न केला. अगदी 2019च्या 1-1.5 वर्ष अगोदर राफेल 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 तीच एक रेकॉर्डेड टेप राहुल गांधी रोज पत्रकार परिषदांमध्ये किंवा आपल्या सभांमध्ये, भाषणांमध्ये, जिथं कुठं असतील, मग विदेशात ज्या माध्यमामध्ये बोलता येईल तिथं राहुल गांधींची ही टेप, राफेलची टेप, अंबानी, अडाणी आणि ह्या फक्त उद्योगपतींना बदनाम करायचं. आणि मग शेवटी शेवटी त्यांनी जे स्लोगन एक दिलं की चौकीदार चोर आहे, आणि मग लोकांकडून ते म्हणून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर जो मोदींनी पलटवार केला, चौकीदार चोरच्या ज्या काही घोषणा राहुल गांधींनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून देऊन घेतल्या होत्या, आणि मग नरेंद्र मोदींनी या घोषणेचंच आपल्या याच्यामध्ये प्रचाराचा माध्यम कसं बनवलं ते पण आपल्याला माहिती आहे. मैं भी चौकीदार असं एक स्लोगन काढलं आणि कोट्यावधी लोकांनी आपल्या फेसबुक अकाउंट असेल, व्हॉट्सॲप असतील, सोशल मीडियाचे जे जे काही प्लॅटफॉर्म असतील त्या त्या माध्यमातून लोकांनी मैं भी चौकीदार आपल्या नावापुढं टाकलं आणि ही एक प्रचाराची मोहीम तयार झाली. आता ह्या सगळ्या गोष्टी राहुल गांधींना कोण सांगते, राहुल गांधी काय नेमकं करतात ते, आजही राहुल गांधी परत तीच गोष्ट बोलतात.
की मोदी भ्रष्टाचार के चॅम्पियन आहे, भ्रष्टाचारामध्ये मोदी अव्वल आहे, तेव्हा नरेंद्र मोदी ह्या गोष्टीचं पण कधीतरी आपल्या सभांमध्ये उत्तर देतील. खरं तर राहुल गांधी भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराबाबत बोलण्याची राहुल गांधींची पात्रताच नाही आहे. त्यांचं पूर्ण खानदान हे जामिनावर बाहेर आहे. सोनिया गांधी असतील, स्वतः राहुल गांधी असतील आणि जावई वाड्रा असतील, या सर्वांना सुप्रीम कोर्टामध्ये जामीन मिळालेले. लाखो कोटी रुपयाचे, 5-5, 7-7 हजार कोटीचे भ्रष्टाचाराचे यांच्यावर आरोप आहे. नॅशनल हेराल्डसारख्या जो काही घोटाळा आहे हा जवळजवळ सिद्ध होत आला आहे आणि हे लोक नरेंद्र मोदींना चोर बोलतात आहे, नरेंद्र मोदींना भ्रष्टाचारचा अव्वल किंवा चॅम्पियन बोलतात आहे. बरं, हा आता त्यांनी 2024मध्ये राहुल गांधींचं असं म्हणणं आहे की हा इलेक्ट्रॉल बॉन्ड, निवडणूक रोखे जे 2018मध्ये नरेंद्र मोदींनी 2016, 17, 18मध्ये जो काही निवडणूक प्रचारासाठी किंवा या राजकीय पक्षांना जो फंड्स मिळतो ते पारदर्शी करण्यासाठी जे निवडणूक रोखे आणले, हे रोखे अगोदर नव्हते. आता देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली. खरं तर जे काही राजकीय पक्ष आपल्या प्रचार यंत्रणा चालवण्यासाठी, पक्ष चालवण्यासाठी अवैध मार्गाने, अतिशय बोगस मार्गाने जे काही रोख पैसे इतक्या दिवस घेत होते, त्याच्यावर कुठल्याही न्यायालयाने कधीच काही आक्षेप घेतला नाही. आणि नरेंद्र मोदींनी ही गोष्ट लक्षात आणली आणि याच्यावर एक कायदा केला, बॉन्ड्स तयार केले आणि ते रिझर्व्ह बँकेकडे त्याची माहिती, कुठला उद्योगपती, कोण माणूस, कोण देणगीदार कुठल्या पक्षाला किती पैसे देतोय याची माहिती आपल्याकडं आज जी काही उपलब्ध आहे ती केवळ ह्या निवडणूक रोख्यांमुळं. आता इतक्या दिवस जे काही लोक पैसे देत होते, कोट्यावधी रुपये देत होते, मग काय तुम्ही 19-19 हजाराच्या पावत्या कोणाच्या नावावर फाडता ते? कारण ते काही बंधनकारक नव्हतं तुम्हाला माहिती देणं. रोख पैसे दिले दिले, आम्हाला त्यांचं पॅन कार्ड ठेवायची गरज नाही, आधार कार्ड ठेवायची नाही आणि त्यांनी दिले दिले.
म्हणजे तो इतका मोठा भ्रष्टाचाराचा प्रकार किंवा इतका मोठं काळा धन, ब्लॅक मनी राजकीय पक्षांना लोक देऊन सहज आपली राजकीय पक्षांवर वचक ठेवत होते, दबाव ठेवत होते. आता ती गोष्ट चालत होती आणि आता यामध्ये अतिशय पारदर्शीपणा आला आहे. आता कुठलाही राजकीय पक्ष असेल तर त्याला सुरुवातीच्या काळामध्ये 20,000 रुपयाची मर्यादा होती की रोज 20,000च्या, काँग्रेसनी तर 20,000 म्हटलं होतं, पण नरेंद्र मोदींनी फक्त 2,500पर्यंत रोख पैसे घेता येतील आणि 2,500च्या पुढे तुम्हाला या निवडणूक रोख्यांच्या माध्यमातूनच राजकीय पक्षांना देणग्या घेता येतील. त्यामुळं कुठला माणूस कोणत्या पक्षाला किती पैसे देतोय याची त्या देणगीदारांच्या सुद्धा अकाउंटमध्ये नोंद आहे आणि राजकीय पक्षांच्या अकाउंटमध्ये सुद्धा त्याची नोंद होते. इतकं ट्रान्सपरंट आहे, इतका पारदर्शी कारभार आहे. त्यामुळं कोणाला किती पैसे मिळाले, काय मिळाले, कुणी कधी दिले, किती दिले, या सगळ्या गोष्टीची नोंद आहे. पण आता राहुल गांधींना फक्त आरोप करायचा असतो, त्याच्यावर पूर्णपणे भाष्य करायचं नसतं, ती गोष्ट समजून पण घ्यायची नसते. आरोप करायचा आणि पळून जायचं, बाकी काहीच नाही. आता याच्यामध्ये कोट्यावधी रुपये या लोकांनी जे कमवले, खरं तर या गोष्टीमध्ये समजा एखाद्या राजकीय पक्षाला कुणीतरी 100 कोटीची देणगी दिली, रोख दिली, आता त्या नेत्याने 50 कोटी त्याच्या घरातच ठेवले आणि 50च कोटी राजकीय पक्षाच्या अकाउंटला जमा केले. हा सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार होता ना, असे हे लोक करत होते. याच्या पाठीमागं अनेक उदाहरणे. काँग्रेसच्या लोकांकडं जी काही मालमत्ता आहे आज, ही बऱ्याच प्रकारामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या देणग्यांमधूनच ती माया या काँग्रेसच्या नेत्यांकडं मोठ्या प्रमाणात जी गोळा झाली, याचं कारण फक्त हे जे रोख स्वरूपात देणग्या लोक राजकीय पक्षांना देत होते, त्याचाच आधार घेऊन हे लोक इतक्या संपत्तीसुद्धा गोळा करू शकले. पण आता नरेंद्र मोदींनी एक 2-4 दिवसापूर्वी ANIला जी काही आपली मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या आणि सांगितले की आम्हाला ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या आम्ही केल्या. आता सुप्रीम कोर्टाने ते रद्द केले. सुप्रीम कोर्टाला नेमका कुठला काय करायचं हे सुप्रीम कोर्टाने ठरवावं. कुठलीच गोष्ट त्रुटी नाही असं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक बदल करता आले असते किंवा अनेक गोष्टीची चर्चा करून आपल्याला त्याच्यामध्ये काय सुधारणा करता आल्या असत्या, ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या असत्या. पण तुम्ही एकदमच रद्द करून आज परत त्या पाठीमागे जायचे का? म्हणजेच राजकीय पक्षांनी अवैध मार्गाने पैसा कमवायचा आहे का? रोखीचाच कारभार चालू करायचा आहे का? म्हणजेच निवडणूक रोखे जे इलेक्ट्रॉल बॉन्ड आहे, इलेक्ट्रॉल बॉन्ड हे बंद करून आता रोख स्वरूपात राजकीय पक्षांना पैसे द्यायला जर सुरुवात केली तर परत 1947च्या नंतरचा जो काही 2016-17च्या पर्यंत जो काही सावळा गोंधळ राजकीय पक्ष करत होते तोच परत चालू राहील. आणि या सगळ्या गोष्टी माध्यमं असतील, पत्रकार असतील, या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार नाही. ते फक्त व्हॉट्सअपला माध्यमांमध्ये मग हा इतका मोठा घोटाळा आहे, तितका मोठा घोटाळा आहे. घोटाळाच काय आहे त्याच्यामध्ये? पक्ष मोठा, त्या पक्षाला देणग्या जास्त. आता प्रत्येक पक्षाला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून देणगी मिळालीच आहे. शिवसेनेला मिळाली, राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवारांना मिळाली किंवा TMCच्या ममता बॅनर्जीला मिळाली, अखिलेश यादवांना मिळाली, लालू प्रसाद यादवांना मिळाली, सर्वांना मिळाली. सर्वजण सर्वजणांचे जे कोणी देणगीदार असतील, चाहते असतील, यांनी सर्वांना त्यांच्या त्यांच्या कॅपॅसिटीनुसार देणग्या दिलेल्या आहे. त्याच्यामुळे इथं कोणीही पक्ष असं म्हणू शकत नाही की आम्हाला ह्या माध्यमातून पैसे मिळाले नाही म्हणून. फक्त भारतीय जनता पार्टीला थोडं यांच्यापेक्षा जास्त मिळालं तर पक्षही मोठा आहे, पार्टी मोठी, राष्ट्रीय पक्ष आहे, म्हणून जी बोंबाबोंब आहे आणि जी काही रद्द केली तर त्याच्यामधून असं काही नाही, जे व्हायचं ते होईल. नरेंद्र मोदींनी तेच म्हटले की कदाचित लोक पस्तावा करतील का ही जी काही इलेक्ट्रॉल बॉन्डची जी काही सिस्टम सरकारने आणली होती राजकीय पक्षांसाठी, ती अतिशय चांगली होती. हा, त्याच्यामध्ये काही सुधारणा असतील तर त्या सुधारणा सर्वपक्षीय चर्चा करून घडवता आलं असतं, पण ती एकदम बंदच करायची आणि त्याच्यात सुधारणा न करता त्या गोष्टीला फाटाच लावायचा, तर ते ह्या सगळ्या गोष्टी खरं तर न्यायालयाने सुद्धा सुमोटो या सगळ्या गोष्टींचा विचार करून काहीतरी त्यामध्ये सिस्टीममध्ये बदल करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या असत्या तरी त्या एकदम योग्य ठरल्या असत्या. पण बरं झालं नरेंद्र मोदींनी काही गोष्टीचा खुलासा केला आणि काही गोष्टी त्यांनी स्वतःच सांगितल्यामुळं या सगळ्या गोष्टीसुद्धा लोकांच्या माध्यमात जातात किंवा लोक नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवून, आता राहुल गांधी कितीही बोंबलले किंवा राहुल गांधींनी कितीही सांगितलं की नरेंद्र मोदी भ्रष्टाचार के चॅम्पियन आहे किंवा भ्रष्टाचारात अव्वल आहे, तर काही कोणाला काही पटत नाही. भ्रष्टाचाराचे अनेक आरोप असलेले राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी हजारो प्रयत्न जरी नरेंद्र मोदींवर भ्रष्टाचाराचे आरोप चिपकवण्याचा प्रयत्न केला तरी एकही आरोप भ्रष्टाचाराचा नरेंद्र मोदींवर टिकणार नाही, हे लोकांना माहिती, मतदारांना माहिती आहे. पण हे प्रयत्न होतच राहतील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.